नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ग्रिटेक या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील कापसाचे लाहीव बाजारभाव तर तुम्ही व्हिडिओ पहिल्या अंदाज बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा तुम्हाला बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजारभाव बघायला मिळतील चला तर मग ओळूया आपल्या व्हिडिओकडे शक्य मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार आठशे पाच रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे पंधरा रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे आपल्याकडे तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे वीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे त्यामध्ये सहा हजार नऊशे पंचवीस रुपयांचा फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे आपल्याकडे पाचवी पावती आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना सहा हजार आठशे पाच रुपये हा फर्दड कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे पंचवीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे चाळीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे मानवतची नववी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे पंचावन्न रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची दहावी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे साठ रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे शेती आज मानवत येथे सात हजार आठशे पासष्ट रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शक्यंद्रांनो अजून बीट चालू आहे शतिंद्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद